नमस्कार मंडळी, कोणतीही पूर्वतयारी न करता, इनो किंवा सोड्याचा वापर न करता झटपट अगदी घाई गडबडीच्या वेळी तुम्ही पटकन बनवू शकता असं आपण आज मसालेदार घावण बनवणार आहोत. तुम्ही याला घावण म्हणू शकता, डोसा म्हणू शकता, घावणे म्हणू शकता. खूपच झटपट होतात. घरातील साहित्यापासूनच मी ही रेसिपी बनवलेली आहे. चला तर मंडळी, रेसिपीला सुरुवात करूयात. तर हे घावणे बनवण्यासाठी आपण जास्त भांड्यांचा पसारा देखील केलेला नाही. मिक्सरच्या भांड्यातच आपण बॅटर बनवणार आहोत. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. तुम्ही कोणत्याही तांदळाचं पीठ घेऊ शकता. हे राशनच्या तांदळाचं पीठ आहे, घरगुती पीठ मी बनवून ठेवलेलं होतं. सारख्याच वाटीनी पाव वाटी रवा घेतलेला आहे. रवा कोणताही घेऊ शकता, जाडा किंवा बारीक. आणि सारख्याच वाटीनी 2 वाटी मी इथे पाणी घातलेलं आहे. आता झाकण लावायचं आहे आणि याला चांगलं मिक्सरला फिरवून घ्यायची आहे. छान स्मूथ अशी पेस्ट बनवून घ्यायची. तर हे बघा, मस्त अशी स्मूथ पेस्ट तयार झालेली आहे. आता ही एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेऊया. आता यामध्ये पाणी घालायचं आहे. तर मिक्सरचं भांडं धुवूनच यामध्ये मी थोडं पाणी घातलेलं आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता या घावनचं बॅटर जे आहे हे रनिंग कन्सिस्टन्सीचं पाहिजे, जास्त पातळ किंवा जास्त घट्ट नाही, या पद्धतीचं बॅटर झालं पाहिजे. हे घावण तुम्ही असंच प्लेन बनवू शकता, पण यामध्ये काही आपण पदार्थ भाज्या घालूया. तर एक बारीक चिरलेला कांदा, एक बारीक किसलेला गाजर, 15 ते 20 कढीपत्त्याची पानं, 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, कोथिंबीर बारीक चिरलेली घेतली आहे, चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे सगळं साहित्य एकजीव होतं, सगळं व्यवस्थित लागलं जातं. मंडळी, तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर एक लाईक करायला विसरू नका. सगळं व्यवस्थित बॅटर मिक्स करून घेतलेलं आहे. आता झाकण ठेवायचं आहे आणि 15 मिनिटं असंच ठेवून द्यायचं, कारण आपण यामध्ये रवा घातलेला आहे. रवा मुरण्यासाठी 10 ते 15 मिनिटं लागतात. थोडंसं बॅटर त्यानंतर घट्ट होऊ शकतं. तोपर्यंत आपण मस्त अशी चटपटीत चटणी बनवायला घेऊया. तर इथे मी पॅनमध्ये तेल गरम केलेलं आहे. 2 चमचे तेल घातलं आहे आणि 2 ते 3 चमचे भाजलेली डाळवं घेतलेली आहे. ही डाळवं भाजलेली आहे, त्यामुळे आपल्याला जास्त गरम करायची गरज नाही. 1 मिनिट फक्त आपल्याला ही चांगली परतवून घ्यायची आहे. यानंतर मी इथे 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आल्याचा तुकडा आणि थोडीशी चिंच घातली आहे. यामुळे चटणीला चटपटीतपणा येतो. 2 हिरव्या मिरच्या अशा तोडून घालायच्या आहेत. यानंतर इथे काश्मीरी मिरची 3 ते 4 मी तुकडे करून घेतलेले आहेत, ते सुद्धा घालायचे. यामुळे चटणीला चांगला कलर येतो. मिनिटभर परतवून घ्यायचं आहे. यानंतर एक मोठा टोमॅटो स्लाइस करून टाकलेला आहे, तो टोमॅटो सुद्धा परतवून घ्यायचा. नरम टोमॅटो होईपर्यंत चांगला परतवून घ्यायचा आहे, जास्त वेळ परतवायची गरज नाही. तर आता हे सगळं व्यवस्थित परतवून झालेलं आहे, थंड करून घेतलेलं आहे मी. आता हे सगळं साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. लक्षात ठेवा, सगळं साहित्य पूर्णपणे थंड करायचं आणि त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं.
आता यात ओल्या खोबऱ्याचे तुकडे असे करून घातलेले आहेत. चटणी मस्त आंबट गोड अशी होण्यासाठी आणि चटणीचा फ्लेवर बॅलन्स होण्यासाठी 1 चमचा साखर, चवीप्रमाणे मीठ, पाणी घातलं आहे. झाकण लावून मस्त बारीक याची पेस्ट करून घ्यायची आता. तर हे बघा, चटणी मस्त आपली बारीक वाटून झालेली आहे. एका बाउलमध्ये काढून घेऊया. मिक्सरचं भांडं धुवूनच थोडंसं पाणी यामध्ये घालायचं आहे. व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही चटणीचं टेक्स्चर पाहू शकता. अशा पद्धतीची चटणी तुम्ही बनवली नसेल तर एकदा नक्की ट्राय करून बघा. ही चटणी तुम्ही अशीच खाऊ शकता, पण अजून याला टेस्टी बनवण्यासाठी तडका द्यायचा आहे. तर गरम तेलात राई, जिरं आणि कढीपत्त्याची पानं घालायची आणि हा तडका जो आहे फोडणी या चटणीवर घालायची आहे. मस्त खमंग अशी ही आपली टेस्टी आंबट गोड चटणी तयार झालेली आहे. ही चटणी 2 ते 3 दिवस फ्रीजमध्ये ठेवून तुम्ही अशीच खाऊ शकता. चटणी बनवेपर्यंत 15 मिनिटं झालेली आहे. आपलं हे बॅटरसुद्धा रेडी आहे घावन बनवण्यासाठी. तुम्ही पाहू शकता रवा यामध्ये चांगला फुललेला आहे. बॅटर मस्त आपलं तयार झालेलं आहे. अशा पद्धतीचं हे रनिंग कन्सिस्टन्सीचं बॅटर आपल्याला पाहिजे. एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. घावन बनवण्यासाठी हे परफेक्ट एकदम बॅटर आहे. चला तर आता घावणे बनवायला घेऊयात. तर इथे पॅन गरम केलेला आहे मी. तेल घालायचं आहे 1 चमचा आणि याला चांगलं ग्रीस करून घ्यायचं आहे. घावणे बनवताना लक्षात ठेवा, प्रत्येक वेळेला बॅटर असं मिक्स करून घ्यायचं आहे, कारण आपण यामध्ये जे पदार्थ वापरलेले आहे, रवा वापरलेला आहे, तो तळाला राहतो आणि खालीच राहतो चिकटून, म्हणून यासाठी व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. त्यानंतर घावणे बनवायचे आहेत. तर घावण बनवताना सुरुवातीला साईडला बॅटर हे सोडायचं आहे आणि त्यानंतर मध्यभागी सोडायचं आहे. सुरुवातीला गॅसची फ्लेम मी मोठी केली होती, त्यानंतर पॅन गरम करून घेतला आणि मीडियम फ्लेम आता ठेवलेली आहे. वरून एकदम ड्राय झाल्यावर थोडंसं साईडला याला ब्रशच्या साहाय्यानेच तेल सोडायचं आहे. आता वरून सुद्धा अशा पद्धतीने ब्रशने तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे याला जाळ्यासुद्धा खूप छान येतात आणि सहज हा घावण पॅनपासून वेगळा होतो. पूर्णपणे वरून ड्राय झाल्यानंतरच याला पलटून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता हळूहळू याच्या कडा लूज झालेल्या आहेत. हे घावण खरं तर बघायला गेलं तर याला पलटायची गरज नाही, तुम्ही असेच खाऊ शकता, पण हे पलटलं तर दुसऱ्या बाजूने सुद्धा व्यवस्थित शेकलं जातं. याच्या कडा हळूहळू लूज करायच्या आहेत आणि सावकाश याला असं पलटवून घ्यायचं आहे. एका बाजूने चांगलं शेकलं गेलं की दुसऱ्या बाजूने पण छान शेकून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता याला किती सुंदर अशा जाळ्या पडलेल्या आहेत. हे घावण बनवण्यासाठी तुम्ही वेगवेगळ्या अजून भाज्यांचा सुद्धा वापर करू शकता, जसं सिमला मिरची, कोबी सुद्धा यामध्ये वापरू शकता. भाज्या वापरल्यामुळे खूपच पौष्टिक होतात. लहान मुलं खायला मागत नाहीत, तर अशा पद्धतीने भाज्या घालून तुम्ही हे घावण त्यांना देऊ शकता. टिफिनसाठी बेस्ट ऑप्शन आहे. सकाळच्या घाई गडबडीत तुम्हाला वेळ नसेल तर अशा पद्धतीने 10 मिनिटात झटपट होणारा हा नाश्ता आहे.
तर हे बघा काय मस्त सुंदर अशा सुरेख जाळ्या पडलेल्या आहेत. अशाच पद्धतीने बाकीचे घावणे सुद्धा बनवून घ्यायचे आहे. कलर पाहू शकता किती मस्त याला कलर आलेला आहे. आपण इनो सोड्याचा वापर न करता झटपट बनणारे घावणे बनवलेले आहेत. घावण्यांचं तुम्ही टेक्स्चर बघू शकता किती मस्त आलेलं आहे. कोणतीही पूर्वतयारी न करता अगदी पौष्टिक असे घावणे बनवलेले आहेत. तुम्ही प्लेन घावणे बनवू शकता, काही गाजर कांदा वगैरे कोथिंबीर मिरची न वापरता सुद्धा बनवू शकता. पण भाज्यांचा वापर केल्यामुळे मुलांच्या पोटात भाज्या जातात, भाज्या खाल्ले जातात. भाज्या आवडत नसतील तर तुम्ही अशा पद्धतीने भाज्या घालून जर त्यांना बनवून दिले तर ते नक्कीच आवडीने खातील. घाई गडबडीच्या वेळी झटपट बनणारे असे जाळीदार मस्त घावणे तुम्ही एकदा मंडळी नक्की ट्राय करून बघा. या माझ्या पद्धतीने तुम्ही चटणी कधी बनवली नसेल तर अशी आंबट गोड चटपटीत चटणीसुद्धा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. मुलांना जर टिफिनला तुम्ही अशी चटपटीत चटणी आणि घावणे दिले तर नक्कीच ते टिफिन संपवून येतील. तर मंडळी तुम्हाला हे झटपट कोणतीही पूर्वतयारी न करता 10 मिनिटात बनणारे घावण्याची रेसिपी आणि चटपटीत चटणी कशी वाटली नक्की कमेंट्स करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.